हे बघा आमच्या पांदीचं पाणी. नमस्कार मंडळींनो, आजच्या नव्या व्हिडिओ स्वागत आहे. आज चाललोय, आजचा दिवस आहे गणपतीमध्ये आलोय गावी. तर आता पूजा वगैरे झाली, जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी चाललोय शाळेत, इथं आमचं पोरं आता क्रिकेट खेळतात. तर जरा आलोय तर म्हटलं जरा क्रिकेटचा पण आनंद घेऊ, त्यामुळे आज चाललोय मी शाळेच्या इथे क्रिकेट खेळायला. जरा क्रिकेटचा आनंद घेऊ. कसं इतर वेळीला खेळायला भेटत नाही आम्हाला, कधी संडे असला आम्ही जर गेलो खेळायला तर, त्यानंतर दिवसभर आम्ही कामात असतो, त्यामुळे आम्हाला काय मुंबईच्या सारख्या ठिकाणी खेळायला पाहिजे तर असा टाईम भेटत नाही. आता गावी आलो आहे म्हणून एक छोटासा विरंगुळा म्हणून आपण खेळायला जाऊ, तेवढीच एक मजा थोडीफार. चला या. हे बघा इथं खाली आमची शाळा आहे, शाळा आणि देऊळ समोरासमोर आहे. हे बघा, आता चाललो आम्ही तिथे. ते आपले पायवाट आहे. आता कसं पहिल्यासारखे कोण लोक जात नाही पायवाटेने, त्या पायवाटा या बंद पडत आहेत. असं एका दिवस कधी आम्ही आलो तर, नाही तर घरातले एक दोन माणसं कधी कधी जातात, नाही तर आता जो तो आता डांबरीकरण रस्ता झाला आहे त्यामुळे सगळे तिकडूनच जातात. शक्यतो ह्या रस्त्याकडून कोण जात नाही. त्याचा वापर कमी झाल्यामुळे त्या पायवाटा सध्या तरी सगळीकडच्या बंद पडत आल्या. चला या, आता आपण जाऊ खेळायला. पोरं खेळतायत बघा खाली. हे आपलं देऊळ आहे बघा, हे मालकेश्वर वाघजाईचं देऊळ आहे. आणि त्या समोर इकडं आपली शाळा, शाळेच्या पटांगणात पोरं खेळतात. पहिले लहान असताना आम्ही ते पटांगण मोठं होतं, ते कबड्डी खो खो आम्ही इथेच खेळायचो. चौथीपर्यंत शाळा इथंच आम्ही शिकलो. आणि आपलं मंदिर, हा तिकडे डांबरीकरण रस्ता आहे. खाली नदी दिसते बघा, त्या नदीत आम्ही गणपती विसर्जनाला तिकडे खालीच जातो. चला चला, मॅचला सुरुवात झाली. आजचा दिवस क्रिकेट खेळलो. आज गौरी येतील आपल्या, तर आज गौरी यायच्या आधी थोडाफार टाइमपास इथं करू, नंतर गौरी आणायला जाऊ आपण ढोऱ्यावर. आज गौरींचं आगमन आहे. मॅचला सुरुवात झाली. हे किती ओव्हरची आहे? नो बॉल, पहिलाच नो बॉल. नऊला पाच रन आले. हा एक चौका. चला, एक बॉल नऊ रन, एक बॉल नऊ रन, व्हाईट बॉल. दहा झाले, चार रन.
एक चौदा.
आताच आपण नो पाच आले, एक बॉल पंधरा रन. नो बॉल टाकतोय सगळे. चांगला चार रन.
तिला आहे ना तिथं मध्ये टाक. डायरेक्ट नको टपटाक.
स्वप्नील पैशाचे आहे ना कालचे?
गोड्या गेल्या.
ए नाही लागलाय, नाही.
कुठे पम्या, कुठे ते पम्या? कुठला स्टॉप? शिवाजी चौक, शिवाजी चौकात.
इथेच घे, इथेच घे आई, इथे ह्या कोपऱ्यात घे. हम्म घे. काय पाहिजे तुला? कोणाकडे आहे?
हिरडा आणि
तुझ्यासाठी तिरडा आणि हळद घेऊन आलो.
सगळ्यांच्याकडे वेगवेगळी परंपरा. आज गौर गणपती आलेले बघा. हे मयूर मयूरचे गौर गणपती आहेत, मयूरच्या घरातले म्हणजे आप्पांच्या घरातले आहे बघा. आज गौरींचं आगमन झालं आहे. मी तुम्हाला वाडीतल्या सर्व गणपती दाखवेल आज. प्रवीणचा गणपती आहे बघा. पाठीमागे विठ्ठलाचे बॅकग्राऊंड दिलं आहे. गौर गणपती आज आलेत, मस्त वाटतं बघा. चला, हे प्रवीणचं घर आहे. चला,
मोदक पाहिजे होते.
हा बाम बामटे नर नरेदाचा गणपती आहे बघा. हो, हे जुनं घर आहे. हो, हे जुनं मातीचं घर आहे, मस्त वाटतं. हा सचिन दादाने गणपती आहे बघा, गौर गणपती आहे. डेकोरेशन केलं आहे. हा मारुतीदाचा गणपती आहे बघा. यांची गौरी मोठ्या घरात बसते. बाहेरचं बघा. आरतीला यांच्याकडे गुलाबजाम आहेत आता फरसादी गणपती आहे बघा. यांची पण गवर मोठ्या घरात असते, म्हणजे हे कलकीतलं घर आहे, खाली यांच्या मोठी गवर असते, म्हणजे विलास दाखडानी. यांच्या इथे फक्त गणपती असतो. हे बाहेरचं आहे.
आमचा गणपती आहे बघा, लालबागचा राजा.
त्यांना
आमच्या मोठ्या घरातला गणपती आहे, गवर गणपती आहे बघा.
विकीची बायको नाही आली.
आले आले.
आली पायरो नाही पण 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 पायरो नाही आली.
गणपतीची सोंड अशी ठेवली, तो बोलतोय की हातात माझ्या मोदक द्या, मी सो पटकन घेतो.
हा हा पप्प्याचा आणि गणपती आहे बघा. सोंडन खातो. ओके ओके, असं मस्त गणपती आहे. यांचा चतुर्थीचा गणपती असतो. यांची पण गवर मोठ्या घरात असते, नवनाथच्या इथे. हा पप्प्याचा आणि गणपती आहे, नवनाथचा आणि गणपती आहे बघा. यांची गवर गणपती असते. यांचा चतुर्थीचा असतो दरवर्षी आणि दरवर्षी पूजा वगैरे असते.
सांग ना पण आमच्या गौरी शूटिंग काढ ना म्हण.
बघा यांचं जुनं घर आहे बघा, मस्त वाटतं जुनं घर आहे बघा. यांचं जुनं घर आहे बघा. अजून पण वाडीत त्यांचं एकच घर जुनं शिल्लक राहिलं आहे. कसं नाही गणपती आहे बघा, छोटी मूर्ती आहे मस्त. नको मला भेटली. हा मंदारचा नाही गणपती आहे.
टाक ना आपण घे.
काय?
हा मंदारचा गणपती असतो. यांचा चतुर्थीचा होता गेल्या वर्षी, गेल्या वर्षी यांची पूजा झाली. आता यांचा गणपती चतुर्थीचा नाही, यांचा सात दिवसाचा गणपती आहे. हा ना रे, यंदा चतुर्थीचा नाही येणार रे?
नाही नाही,
हां, हे गेल्या वर्षी होता ना, पूजा झाली ना?
दोन वर्षापूर्वी होता.
Okay okay. ते गणपती.
एकट्या वारी खायला बघतोस काय? हो, एकट्या वारी खायला बघतो.
कोण?
बस सगळ्या सगळ्या.
हा अक्षयचा गणपती आहे. हा बघा, यांचा पण पाच दिवसाचा असतो गणपती. हो, घेतली घेतली घेतली. चला, हा कुणालचा नाही गणपती आहे बघा. यांचा पण पाच दिवसाचा गणपती असतो. हा रणजितचा गणपती आहे, गवर गणपती आहे. मोठ्या घरातल्यांचा गणपती आहे. हे रम्याचं वगैरे गवर इथंच असते, म्हणजे मोठ्या घर आहे यांचं.
भास्कर पूजा करी गेले ना आरतीला. देवे नको देव काय.
हे रणजितचं घर आहे, आताच गेल्या वर्षी बांधलंय बघा.
एवढा कोण पेंटर होता काय माहित गणपतीचा. हा बघ, डोळाच नाही काढला.
हा आहे संकेतचा आणि गणपती. वाडीतील सर्वात मोठी गणपतीची मूर्ती आहे बघा.